बातमी यानंतरची चिंचवडहून. Chinchwad येथे 4 बांगलादेशी पकडण्यात आलेले आहे. सांगवी पोलिसांनी ही धडक कारवाई केली आहे. तर Chinchwad येथे 4 बांगलादेशींना पकडण्यात आलेलं आहे. सांगवी पोलिसांनी ही कारवाई केल्याची माहिती आहे. चिंचवडमधून ही बातमी समोर येते आहे. Chinchwad येथे 4 बांगलादेशी पकडण्यात आलेले आहे. सांगवी पोलिसांनी ही कारवाई केल्याची माहिती आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊयात. अविनाश पर्वत आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. अविनाश, कधीचा प्रकार आहे आणि पोलिसांनी या प्रकाराबाबत काय सविस्तर माहिती दिली आहे?
कालचा प्रकार आहे. सांगवी पोलिसांनी 4 जणांना अवैधरित्या पिंपरी Chinchwad शहरामध्ये राहण्यास तपासात त्यांच्या समोर आला आणि त्या चौघांना अटक केली आहे. त्यांच्याकडून काही बनावट कागदपत्र देखील जप्त करण्यात आली आहे, जसे की बनावट जन्म दाखला असेल, आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, अशी वेगवेगळ्या प्रकारचे काही कागदपत्र पोलिसांनी जप्त केलेले आहे. आता नेमके यांच्यासोबत अजून काही यांच्यासोबत काही साथीदार आहेत का याचा तपास आता पोलीस घेत आहे. यांनी आपला पोलीस व्हेरिफिकेशन साठी देखील आपले कागदपत्र पोलिसांकडे दाखल केले होते, अशा माहिती सध्या मिळत आहे. त्यामुळे आता पोलिसांचं पथक एक यांच्यासोबत काही साथीदार आहे का याकडे आता लक्ष देत आहे आणि कसून तपासणी करत आहे. परंतु चौघांना सध्या तरी सांगवी पोलिसांनी अवैधरित्या शहरात वास्तव्यात राहत असल्याच्या कारणाने अटक केलेली आहे. अजून काही अपडेट असेल तर त्या काही दिवसा समोर तपासामध्ये समोर येईल.
अगदी अविनाश, चिंचवडच्या कोणत्या भागातून ह्या चौघांना अटक करण्यात आलेली आहे आणि हे चौघं कधीपासून ह्या ठिकाणी राहत होते याच्याबाबतची काही माहिती आहे का?
नक्कीच कालच कारवाई झाली, त्यामुळे हे नेमके किती दिवसांपासून वास्तव्यास होते आणि फक्त पिंपरी Chinchwad शहरात होते की आजूबाजूच्या एरियात ते पहिले राहिले होते, नंतर इथे आले, हा तपासाचा भाग आहे. त्यामुळे तपास झाल्यानंतर माहिती हे समजणारच आहे. पण हे पिंपरी चिंचवडच्या सांगवी भागामधून यांना अटक करण्यात आली. सांगवी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये हे वास्तव्यास होते.
अगदी अगदी धन्यवाद अविनाश, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.